शेतकरी कर्जमुक्त, शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई, शेतीला मजबूत महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त, रवित्व देणार नाही. सोयाबीन आमच्या घराची, आमच्या घराचं.
काय सांगाल दादा, आजच्या हे जे आंदोलन आहे?
शेतकऱ्यांच्या भावना अतिशय संतप्त आहेत. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. या मूर्तिजापूर तालुक्यामध्ये हजारो शेतकऱ्यांचा मोर्चा आज उपविभागीय कार्यालयावर निघाला आणि सोयाबीनचं पीक पावसाने गेलेलं आहे, कापसाचं पीक हातातून गेलेलं आहे, सोयाबीनच्या शेंगा एकदम चपटी झालेल्या आहेत, त्यामुळे उत्पादनच होणार नाही अशी या तालुक्यामध्ये परिस्थिती आहे. त्यामुळे नुकसान भरपाई 100% शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, विमा कंपनीवर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्याकडूनही आम्हाला नुकसान भरपाई पाहिजे आणि जे काय सोयाबीन कापूस आमच्या मार्केटमध्ये येईल त्या सोयाबीनला खासगी बाजारामध्ये 7,000, कापसाला 10 ते 12,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे. अशा अनेक मागण्या घेऊन हा मोर्चा या ठिकाणी निघाला आणि प्रचंड संतप्त भावना शेतकऱ्यांनी या मोर्चामध्ये व्यक्त केल्या. सरकारने जर का निर्णय घेतला नाही तर आज आम्ही इथं दहीहंडी फोडली या मोर्चामध्ये, शेतकऱ्यांची दहीहंडी, ही दहीहंडी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यासमोर फोडू जर सरकारने ऐकलं नाही.
शेतकरी कर्जमुक्त, शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई, पीक विमा, शेतीला मजबूत महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त, रवित्व देणार नाही. सोयाबीन आमच्या घराची, आमच्या घराचं.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।